नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम जनतेला आज शुभ सकाळ. आपण एक विषय घेऊन येत आहोत जिल्हा परिषद शाळेंचा. साथियो, आपण आज ज्या जिल्हा परिषद शाळा बंदच्या मार्गावर आहेत, या संदर्भात आजचा आपण हा एक लोकांना समजवण्याचा काम आणि करत आहोत. आणि या ठिकाणी आपण जो जिल्हा परिषदेचा विषय जो घेत आहोत, हा विषय भारतामध्ये जो आपण संविधानावर चालतो, त्या संविधानामध्ये 21 कलमे अंतर्गत जीवित व व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर कोणीही गदा आणू शकत नाही अशी तरतूद केलेली आहे. मित्रो, आपण या ठिकाणी संविधानामध्ये 21 कलम क, ही कलम काय म्हणते? ही कलम म्हणते की गावातील, भारतातील सर्व खेड्यापाड्यातील गावामध्ये 6 वर्ष ते 14 वर्षाच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची तरतूद संविधानामध्ये असताना सुद्धा आज वर्तमान काळामध्ये जी सरकार या देशाला चालवते आहे, ही सरकार गावखेड्यातील जिल्हा परिषद शाळा बंद करून हे जे चमचे, जे दलाल या पक्षांसाठी काम करतात, त्या पक्षांच्या दलालांना प्रायव्हेट शाळा देऊन आज सरकारी शाळा बंद करण्याची सिस्टम या भारत देशामध्ये लागू आहे. मित्र, संविधान म्हणतो आहे कलम 21 क की 6 ते 14 वर्षाच्या सर्व विद्यार्थ्यांना, तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, वंशाचा असो, त्याला जिल्हा परिषद शाळेत मोफत आणि सक्तीचे शिक्षण. जो विद्यार्थी त्या शाळेत जात नसेल त्या विद्यार्थ्यापर्यंत शासनानं पोहोचणे व शासनानं मार्गदर्शन करून त्याच्या आईवडिलांना त्या विद्यार्थ्याला शिक्षणापासून वंचित ठेवू नये अशी तरतूद संविधानामध्ये आहे. आणि आज आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक नाहीत, यासाठी जिम्मेदार कोण आहे? आज यासाठी जिम्मेदार कोण आहे? तर मित्रो, आपण बघूया की जी जिल्हा परिषद शाळेमध्ये एका शिक्षकाला 70 ते 80 हजार पगार आहे.
हा पगार कोण देतोय? हा पगार कोण देतोय? तर ज्यांचे विद्यार्थी शाळेत जातात त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्यांचे आई वडील जो टॅक्स च्या स्वरूपात शासनाकडे पैसा जमा होतो तोच पैसा ह्या शिक्षकांना दिला जातो. मग मित्र हो, आपण फुकटाच्या शाळेत आपल्या पाल्यांना पाठवतो तर काय आपण त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये कधी व्हिजिट मारली का? कधी आपण भेट दिली का? मग आपण जर कधी आपल्या पाल्यांच्या विकासासाठी त्या जिल्हा परिषद शाळेत जात नाही आणि विनाकारण आपण जर त्या शिक्षकांना दोष दिलं तर काही अर्थ राहणार का? याचा मंथन करणे जिल्हा परिषद पाल्यांच्या आई वडिलांनी करणे गरजेचं आहे. मित्रो, आज या देशामधील शिक्षणाचं अस्तित्व संपवून धार्मिकतेकडे वळवून आमच्या विद्यार्थ्यांना गुलाम करण्याचं काम भारत देशात आजच्या वर्तमान काळात होत आहे. तरी माझी विनंती असेल की जिल्हा परिषद शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकत असतील त्यांच्या आई वडिलांनी नियमित आपण जिल्हा परिषद शाळेला भेट दिली पाहिजे आणि आपल्या पाल्याच्या विकासात्मक किंवा गुणवत्तेसाठी त्याला विचारण्याची गरज आज पालक लोकांची आहे. आम्ही असे किती उदाहरणं बघितले की ज्या शाळेमध्ये पाल्यांसाठी पालक मेळावा ठेवला जातो त्या ठिकाणी सुद्धा लोक शाळेमध्ये येत नाही आणि विनाकारण शाळेतील शिक्षकांना दोष देण्याचे काम आपल्या भारतामधील लोक करतात. तर आपण काय किती जागृत आहोत यासाठी आपण काम केले पाहिजेत. आणि आज जी जिल्हा परिषद शाळा बंद होत आहे त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक नाहीत, ही भूमिका गावकऱ्यांनी आमदार खासदारांना विचारण्याची गरज आहे. आज आम्हाला आमदाराकडून नाली, चावडी, रोडची मुळीच गरज नाही. हे काम जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतचे आहेत. तर आपले काम आहे की आमदारांना आपण थेट प्रश्न विचारलं पाहिजे की आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक नाही, ते शिक्षक आम्हाला तुम्ही मिळवून द्या, तुम्ही आणून द्या. ही भूमिका आमच्या लोकांनी ठेवली पाहिजे. साथियो, चुका भरपूर आमच्याच आहेत.
आणि तुम्हाला भूतकाळात घेऊन गेलो तर आपण आपल्या आजोबा पणजोबांना विचारलं तर त्यांना ॲक्च्युली शिक्षणच नव्हतं. म्हणून आपण जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी कटिबद्ध राहा आणि जे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष असतील त्यांनी सुद्धा आपण एक ठराव घेऊन हे आमदारापर्यंत पोहोचवावं आणि आपल्या पाल्यांसाठी जिल्हा परिषद शाळा ही व्यवस्थित करावी. आणि जर मित्र हो, जर जिल्हा परिषद शाळा जर बंद झाल्या तर येणाऱ्या काळात जे वडील आई 200-300 रुपये महिना जर कमवत असतील तर काय ते आपल्या पाल्यांना प्रायव्हेट शाळेत शिकवू शकणार? म्हणजे आम्ही याचं पण विचार करण्याची गरज आज विद्यार्थ्यांना किंवा आई वडिलांना असणे आवश्यक आहे. मित्र, आमच्याकडे जर थोडे पैसे आले तर आम्ही आपल्या पाल्याला पहिल्या वर्गापासून प्रायव्हेटमध्ये टाकायचा प्रयत्न करतो. पहिल्या वर्गात पाल्याला पहिल्या वर्गात टाकल्यानंतर आम्ही सरकारी ड्युट्यांच्या अपेक्षा करतो, तर काय हे साध्य होऊ शकणार? काय आपण आंब्याचं झाड लावलं तर काय आम्हाला बोरीचे फळ येणार का? यासाठी सुद्धा आई वडिलांनी मंथन करण्याची गरज आहे. आणि जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी सगळ्यांनी मदत तर करायचीच आहे, पण स्वतः आपण सुद्धा आमदार खासदारांना या प्रश्नावर वेठीस धरून आपल्या गावची जिल्हा परिषद शाळा वाचली पाहिजे आणि आपल्या पोरांना गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळण्यासाठी आई वडिलांनी सुद्धा जिल्हा परिषद शाळेत जाऊन शिक्षकांना भेटलं पाहिजे. ही भूमिका आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलो आहे. आणि आपल्या पोरांना सरकारी शासकीय नोकऱ्या हव्या असतील तर आपल्या पोराची सुरुवात जिल्हा परिषद शाळेतूनच करायला पाहिजे. तेव्हाच आपण येणाऱ्या काळात या शासन व्यवस्थेमध्ये आज काय होत आहे, खाजगीकरणामुळं आज एका खासदार आमदारांच्या कंपनीला नेमणूक करून जे SC, ST, OBCचे लोक आहेत, तिथं जे कामगार आहेत, त्यांना कमी दरात त्यांच्याकडून काम राबवलं जातं आणि संविधानाची पायमल्ली केल्या जातं. यासाठी सुद्धा आपण आवर्जून या व्हिडिओला बघावं आणि जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून आपण जिल्हा परिषद वाचण्यासाठी हे काम करावं. धन्यवाद. जय भारत, जय संविधान, जय भीम.